छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय श्रीराम.
जय. जय. जय श्रीराम.
जोर से बोलो.
जय श्रीराम.
खर तर आदर्श गाव आमचं खानापूर गाव. जसं प्रवीण भाऊंनी सांगितलं की खानापूर गावची खासियत आहे की सगळे लोक, वेगळ्या वेगळ्या पक्षाचे लोक नेहमी इकडे एकत्र येतात. त्याला कारणही खास आहे. ती प्रथा आमच्या नवनाथ दरे भाऊंनी पाडलेली आहे. कारण काय होतं, एक राजकीय रंगात अशी लढत एक अशी असते, बोलण्याची जी फेक असते ती ऐकायला बरेच जण उत्सुक असतात आणि त्यामुळे गर्दी फार असते आणि बरीचशी मान्यवरांची गर्दी असते. परंतु आज अगदी छोट्याशा वेळेमध्ये हे झालेले नियोजन आहे. खरं तर 2-3 दिवसापूर्वी माझी जी तब्येत खराब होती आणि कार्यक्रम काही करायचा नाही असं मी आधीच आमच्या संपूर्ण टीमला सांगितलं होतं की आपल्याला कार्यक्रम करायचा नाही. खरं तर कार्यक्रम करायचा हे लहान मुलांनी वाढदिवस साजरा करायचा असं मला वाटतं, पण मुलांचा आग्रह होता, टीमचा आग्रह होता, सहकाऱ्यांचा आग्रह होता की नाही ताई करायचा. मग म्हटलं माझी तब्येत ठीक नाहीये तर आपण हा कार्यक्रम नको करूया. त्यामुळे कुठेही आम्ही बॅनरबाजी केली नाही, कुठेही फ्लेक्स लावले नाही किंवा कोणालाही सांगितलं नव्हतं. पण आज सकाळी जसे ग्रुपमध्ये मेसेज पडायला लागले, खूप लोकांचे मला फोन येऊ लागले की ताई शुभेच्छा द्यायला कुठे यायचे आम्ही. मग माझ्या डोक्यात प्रश्न पडला, आता या माणसांना कुठे बोलवायचं जे आपल्यावर प्रेम करतात, जे मायबाप आपले आहे, जी जनता आहे, भाऊ बहीण आहे, जे ज्येष्ठ आहेत, सगळ्यांना यायची इच्छा आहे, मग कुठे बोलवायचं? मग माझ्या सासऱ्यांना, नानांना फोन केला, म्हटलं नाना असं असं आहे, आता कुठे बोलवायचं सगळ्यांना, आपल्या घरीच बोलूया. तर नानांना काय वाटलं मला माहित नाही, नाना बोलले नाही. त्यांनी किसन नानांच्या घरी गेले, तिकडे मस्त गुप्त बैठक आधी घेतली आहे ना, त्यांची गुप्त दोघांची मैत्री आहे खूप जुनी आहे, त्यांनी गुप्त बैठक घेतली की नाही हा कार्यक्रम खूप मोठ्या पद्धतीने आणि चांगला करायचा. आणि मग मला बोलवलं 12 वाजता. मी येण्यापूर्वीच खूप लोकांना कॉल झाले होते, म्हणजे मला माहीतही नाही की एवढ्या लोकांना कॉल माझे सासरे जालिंदर भगत यांनी केले होते. त्यांच्यासाठी एकदा खरंच जोरदार टाळ्या वाजवा. असे हौशी सासरे मिळायला खरं तर भाग्य लागतं आणि एका कॉलवरती एवढी लोक आलात, हे तुमचं प्रेम आहे आणि मी खरंच तुमच्या मनापासून खूप आभार मानते. खरं तर आजच्या कार्यक्रमाला गुलाब नाना पारखे, अरुण नाना पारखे, संतोष भाऊ वाघ, सत्यवान नाना बाळसरा, संजय शेख वराडी, प्रकाश गिने भाऊ, दिलीप किल्लारे भाऊ, खंडू काशीद दादा, महेंद्र धोंडकर भाऊ, संतोष जाधव भाऊ, अविनाश काशीद, गणेश कासार भाऊ, अरुण लांडे, म्हणजे माझे चुलते होते, ते मला वाटतं लवकर गेले. गणेश कासार, अरुण लांडे, दत्ता नाना चव्हाण, अगदी अरुण गुलाब पारखे नाना आणि दत्ता नाना चव्हाण हे 7:30 वाजता येऊन बसले होते मी येण्याच्या आधीच. अमोल कापले, विक्रांत चतुर भाऊ, नूतनताई भगत, शोभानानी भगत, गहिनू शेठ भोर. मी नाव याच्यासाठी घेते की तुम्ही वेळात वेळ काढून इथपर्यंत आलात. माझं काम आहे तुमचे ऋण मानणं. बालचंद नाना भगत, नवनाथ नाणे भाऊ, सुरेश नाना भगत, किसन नाना भगत, विलास नाना भगत, गणपत नाना भगत, आनंद शिंदे. आनंद शिंदे म्हणजे आपले गायक आनंद शिंदे नाही, आमच्या बाजूला राहणारे आनंद शिंदे, निवेदक आनंद शिंदे, मेघनाजी जाधव, पांडुरंग नाना लांडे, किसन नाना भगत, माझे सासरे जालिंदर भगत, उत्तम नाना लांडे, तसेच दत्ताभाऊ गवारी, प्रवीण नाना. जर चुकून कोणाचं नाव राहिलं असेल तर मी क्षमा मागते. आणि आमचं सर्व मित्रमंडळ, विशाल जाधव, सागर भगत, बरेचसे आमचे अशोक भगत, निलेश भगत, आदित्य, संकेत, बरेचसे आमचे रुपेश, बरेचसे हे आमचे मित्रमंडळ आणि अगदी माझे भावासारखे असणारे कृष्णा भाऊ, कुमशेतचे भरपूर माझे चाहते आणि माझे अगदी सहकारी इथे आलेले आहेत आणि सगळ्याच गावातून आलेले आहेत. मी सर्वांचे खूप खूप आभार मानते. हा, एकाच कॉलही नाही म्हणते, एका मेसेजवरती एक व्यक्ती तात्काळ इथे सगळ्यांच्या आधी येऊन उभं म्हणजे थांबलेले आहेत, अरुण भाऊ मोरे, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. खरं तर बोलण्यासारखं भरपूर आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण मला असं वाटतं बोलण्यापेक्षा काम करायला जास्त महत्व आहे. जसं आमचे गुलाब नाना बोलत नाही जास्त, काम करतात आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मलाही काम करायचंय, त्यांचा आदर्श घेऊन मलाही काम करायचंय. जेव्हा गटामध्ये मी आलेली, गटामध्ये जेव्हा मी आली, खरं तर संतोष भाऊ तुम्ही सांगितलं की मी माझी सुरुवात गेल्या वर्षी मंगळागौरीपासून झाली, हे अगदी सत्य आहे. नवनाथ भाऊंनी त्यावेळेला मला पाठिंबा दिला की ताई तुम्ही या, मंगळागौरीचा कार्यक्रम घ्या, तुमची ओळख होईल, हे होईल. त्याच्या आधीही बऱ्याचदा मी काम करत होते, पण फार मोठ्या प्रमाणात नव्हती करत. जसं की सागर ह्या मुलांचा बैलगाडा शर्यतीचा छकड्यांचा कार्यक्रम असू दे, आमच्या गावाचा हनुमान जन्मोत्सवचा कार्यक्रम असू दे, या कार्यक्रमात पहिली मी सक्रिय होती.
पण फुल फ्लॅश मध्ये जेव्हा मी आली ते नवनाथ भाऊ नरे, तुमचे खरंच मी आभार मानते. त्यांनी मंगळागौरचा कार्यक्रम जो आम्ही गेल्या वर्षी घेतला आणि त्यामुळे जास्त प्रसिद्धीच्या झोतात मी आले. पण तो गेल्या वर्षीचा काळ होता, त्यावेळेला पण मी मुंबईला राहत होते. पण मुंबईला राहता राहता जेव्हा मला असं वाटलं की मी जे काही काम करते, माझ्या कामाचा उपयोग माझ्या गटामध्ये माझ्या जुन्नरवासियांना झाला पाहिजे, त्यासाठी मी इथे आले. राजकारण गेलं चुलीत, राजकारणाचा याच्याशी काही संबंध नाही. राजकारण करायचं हे डोक्यातच नव्हतं, समाजकारण करायचं होतं. समाजकारण करायचं होतं, जसं की मी जसं भाऊंनी मगाशी सांगितलं, कोणाच्या बांधावर जा, कोणाच्या अगदी कांद्याचं खराब झाले कांद्याच्या तिकडे जा, कोणाचं काय रस्त्यांचं काम आहे तिथे जा, अशी छोटी छोटी कामं, कुठे बाकडे नाही बसा तिथे बाकडे दे, कोणत्या ठाकर वस्तीमध्ये लाईट नाही तिथे लाईट दे, अशी खूप कामं मी केली आहे. पण ती राजकारण म्हणून नाही केली आहे, समाजकारण म्हणून केली आहे. आणि ह्या पुढेही इलेक्शन येतील, इलेक्शन जातील, त्याचा काही संबंध नाही. ही संध्या भगत काल पण काम करत होती, आज पण काम करत आहे आणि भविष्यातही काम करत राहील, हा मी तुमच्या सगळ्यांना शब्द देते. आणि माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व इथे वेळात वेळ काढून आला त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.